नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
बोगस रेशन कार्डद्वारे सांगली जिल्ह्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनी गरिबांच्या धान्यावर मारला डल्ला. सांगली जिल्ह्यातील चोवीसशे एकोणसत्तर शासकीय कर्मचाऱ्यांनी गरिबांचे धान्य फस्त केले. महाराष्ट्र शासनामध्ये व केंद्र शासनामध्ये शासकीय नोकरी, या शासकीय नोकरीत भरमसाठ पगार, त्यासोबत शासनाचे मिळणारे अनेक फायदे असतात. ते फायदे शासकीय नोकरांना शासन पुरविते. पगार भरपूर, खर्च भरपूर. त्यासोबत शासकीय कर्मचारी आपल्या दिमतीला दुचाकी व चारचाकी गाडी देखील वापरतो. मग तो शासकीय कर्मचारी गरीब समजावा का? तर होय, सांगली जिल्ह्यातील शासकीय कर्मचाऱ्यांपैकी चोवीसशे एकोणसत्तर कर्मचारी गरीब होते. हे शासकीय कर्मचारी गरिबांच्या धान्यावर डल्ला मारत होते. रेशन कार्डवरून गरिबांचे धान्य उचलून आपल्या खर्चामध्ये कपात करीत होते. अशा शासकीय कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र शासनाने शोधून काढले असून सांगली जिल्ह्यातील चोवीसशे एकोणसत्तर कर्मचाऱ्यांचे रेशन कार्ड पांढरे शुभ्र करून शासकीय कर्मचाऱ्यांना राज्य शासनाने दणका दिला आहे. केंद्र शासनाच्या वतीने व महाराष्ट्र शासनाकडून राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत नागरिकांना धान्य पुरवण्यात येते. या योजनेमध्ये दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चौदा सालापासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत अंत्योदय अन्न योजनेतील कुटुंबांना प्रतिमाह प्रति शिधापत्रिका पस्तीस किलो अन्नधान्य व प्राधान्य कुटुंबातील लाभार्थ्यांना प्रति व्यक्ती प्रतिमाह पाच किलो या प्रमाणात अन्नधान्य सवलतीच्या दराने वितरित करण्यात येते. अंत्योदय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या निवडीचे निकष दिनांक सतरा सात दोन हजार तेरा रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयान्वये विहित केलेले निकष पूर्ण करण्याच्या दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांचा अंत्योदय योजनेमध्ये समावेश करण्यात येतो. तसेच अंत्योदय अन्न योजनेमध्ये समावेश न झालेल्या दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील शिधापत्रिकाधारकांपैकी ग्रामीण भागात वार्षिक कौटुंबिक उत्पन्न मर्यादा चव्वेचाळीस हजारपर्यंत व नागरी भागातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न मर्यादा एकोणसाठ हजारपर्यंत असणाऱ्या शिधापत्रिकाधारकांचा समावेश प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी गटात समाविष्ट करण्याकरिता सतरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजीच्या शासन निर्णयान्वये निकष निश्चित करण्यात आले आहे.
रेशन कार्डवरील धान्य मिळविण्यासाठी शासन निर्णयामध्ये जे निकष लावण्यात आले, त्यामधील सांगली जिल्ह्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनी आपले उत्पन्न सर्वाधिक असताना उत्पन्न खोटे दाखवून रेशन कार्डवरील धान्य उचलण्याचा मोठा पराक्रम केलेला उघडकीस आला आहे. महाराष्ट्र शासनाने धान्य उचलणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्य अथवा त्यांचे कुटुंबीय यांच्या नावाची यादी पुरवठा शाखेस सादर केलेली आहे. प्रत्येक तालुकानिहाय शासकीय कर्मचारी त्यांची संख्या याप्रमाणे आहे. वाळवा तालुका चारशे शहाऐंशी, सांगली तीनशे सत्तर, मिरज दोनशे सत्त्याण्णव, जत दोनशे अठ्ठेचाळीस, तासगाव दोनशे एकवीस, पलूस एकशे शहाऐंशी, कडेगाव एकशे सत्तेचाळीस, खानापूर एकशे सदतीस, कवठेमहांकाळ एकशे बत्तीस, शिराळा एकशे तीस, आटपाडी एकशे पंधरा असे सांगली जिल्ह्यामध्ये एकूण चोवीसशे एकोणसत्तर शासकीय कर्मचाऱ्यांनी गरिबांचे धान्य खाऊन फस्त केले आहे, हे उघडकीस आले आहे. त्यांची नावे देखील शासन नियमानुसार या पुढच्या काळात पांढऱ्या शुभ्र रेशन कार्डमध्ये वर्ग करण्यात आलेली आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांनी गोरगरिबांच्या धान्यावर डल्ला मारल्याने चर्चेला उधाण आले आहे. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.